शेतकऱ्यांचा महाएल्गार मेळावा, कृषी उत्पन्न बाजार समिती बाबुळगाव, तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ, विदर्भ. थोड्या वेळापूर्वी घोषणा केली सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ठीक सकाळी अकरा वाजता. आणि त्याच्या खाली प्रस्थापितांच्या बुडाला तर आग लागलीच, पण प्रस्थापितांना मानणाऱ्या, त्यांना बाप समजणाऱ्या कार्यकर्त्यांच्या बुडाला जास्त आग लागली. मग काही म्हणायला लागले केजरीवाल व्हायला लागलाय, काही म्हणायला लागले राजकारण करायला लागलाय. पण बांडगुळांनो, तुम्हाला माहिती आहे का त्या मेळाव्याचं कारण काय आहे ते? मी तिथं शेती शिकवायला येणार आहे, शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवायला येणार आहे. आमच्या विदर्भ मराठवाड्यावरती अगदी असंख्य अन्याय केलेत आहेत या प्रस्थापितांनी, या बांडगुळांनी. यांनी शेतकऱ्यांचे हक्कच ठेवले नाहीत. आज शेतकरी आडत्याच्या दुकानावरती गेला की आडत्या त्याला प- सगळ्यात पहिला आरतुर बोलतो, त्याच्या मावा मालाला अजून पण योग्य भाव दिला नाही. कालच्या अतिवृष्टीमध्ये बोलले एक, जी आर एक काढला. शेतकऱ्याला कोण बोलणार आणि शेतकऱ्याला कोण एकजूट करणार ना? आम्हाला फक्त शेतकरी एकजूट करायचा आहे, आम्हाला कोणत्या राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही आहे. कारण की आम्हाला माहिती आहे एकजूट झालो तरच आम्हाला आमचे हक्क भेटणार आहेत. तुमचा त्या खुर्चीवरती कोणताही मुख्यमंत्री असू द्या, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण त्या मुख्यमंत्र्याकडून आम्हाला आमच्या शेतकऱ्यांचे हक्क मागायचे आहेत. मला शेतकऱ्यांना शेती शिकवायची आहे, मला शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवायला शिकवायचं आहे, मला क्रांती घडवायची आहे शेतकऱ्याच्या शेतामध्ये, शेतकऱ्याच्या बांधावरती, शेतकऱ्याच्या मनामध्ये. शेतकऱ्याच्या मनामध्ये क्रांतीचा वनवा पेटला पाहिजे, त्याच्यासाठी आहे हा शेतकऱ्यांचा महाएल्गार मेळावा. विदर्भवासियांनो, तुमच्या हक्कासाठी मी लढणार आहे, अगदी प्राण गेला तरी लढणार आहे. आणि मी आज एक शब्द शब्द देतो, छत्रपती शिवरायांची आण घेऊन सांगतो, हा व्यवस्थेपुढे झुकणारा रविराज नाहीये. असंख्य दबाव आले तरी मी तुमच्या हक्कांसाठी कायम प्रामाणिक राहील. तुम्हाला यायचंय सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ठीक सकाळी अकरा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती बाबुळगाव, तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ इथे. दाखवूया वज्रमूठ शेतकऱ्यांच्या एकजुटीची, घेऊया आपल्या हाता हक्कासाठी हातामध्ये रुमणं.